मस्कारा लावल्याशिवाय आणि तो असा मस्त व्यवस्थित कोट केल्याशिवाय माझा मेकअप पूर्ण होतच नाही. आणि जर मला असं सांगितलं ना ढिगाने मेकअप आहे पुढे आणि त्याच्यातनं तुला फक्त एक मेकअप प्रॉडक्ट घ्यायचा आहे, कुठला घ्यायचा आहे, तर मी मस्कारा पिक करेल. कारण मला असं वाटतं मस्कारा मी लावला की माझे डोळे अजून सुंदर दिसतात आणि माझ्या कॉन्फिडन्समध्ये एक थोडासा बूस्ट मला मिळतो. त्यामुळे मस्कारा मला प्रचंड आवडतात आणि म्हणून आहे ना माझ्याकडे भरपूर सारे Mascaras आहेत की ज्याचा रिव्ह्यू आपण आज करणार आहोत. मी तुम्हाला ॲप्लिकेशन पण दाखवणार आहे आणि ते कसं वर्क करतं, त्याच्यात इन्व्हेस्ट करायला पाहिजे की नाही पाहिजे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. प्लस मस्कारा लावताना काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्या टिप्स ज्या आहेत त्या मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. राम राम मंडळी, नमस्कार. मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती खूप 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 स्वागत करते. जर अगोदरपासून तुम्ही मला सबस्क्राईब केलेलं असेल तर thank you so much आणि जर पहिल्यांदाच तुम्ही मला पाहिलं असेल तर व्हिडिओ पुढे जाण्या अगोदर आपल्याकडे एक अट आहे, तुम्हाला ते सबस्क्राईबचं बटन दाबायला लागेल. थांबली आहे मी, तुम्ही सबस्क्राईब करा त्यासाठी, कारण या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मेकअप, फॅशन, लाईफस्टाईल असा कॉन्टेंट पाहायला भेटेल. त्यामुळे जर पहिल्यांदाच तुम्ही या चॅनलवरती व्हिजिट केलेलं असेल आणि तुम्हाला या अशा कॉन्टेंटमध्ये खूप इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते सबस्क्राईबचं बटन दाबू शकता. त्याच्या बाजूची जी बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुमच्याकडनं तो मिस होणार नाही. तर टायटल वाचून तुम्हाला समजलेलंच असेल आणि इंट्रोवरनं पण तुम्हाला समजलं असेल की आज आपण बघणार आहोत की माझ्याकडे कुठले कुठले Mascaras आहेत आणि ते कसे काम करतात, त्याचं प्राइसिंग काय आहे, किती प्रॉडक्ट मिळतं, ॲप्लिकेशन कसं आहे, हे सगळं आज आपण बघणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. Let's get started. तर सर्वात आधी आपण पाहणार आहोत फेसेस कॅनडाचा मस्कारा, जो आहे चारशे नव्याण्णव रुपये त्याची एम आर पी किंमत आहे आणि डिस्काउंटमध्ये तो मला दोनशे एकोणपन्नास रुपयांना बसला होता. हा जो मस्कारा आहे याच्यामध्ये तुम्हाला total nine point five M L एवढं असं प्रॉडक्ट मिळतं आणि वॉन्ड आहे तो असा छान सुंदर मोठा जाडसर आहे आणि ॲप्लिकेशन याने खूप सुंदर होतं. मी इथे साईडला ॲप्लिकेशन पण करून दाखवते तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला साईड बाय साईड सगळं समजत जाईल. आता जे ॲप्लिकेशन मी करते ते बेअर फेसवरती घेते, लिपस्टिक फक्त ॲप्लिक अप्लाय केलेला आहे. विदाऊट मेकअप मस्कारा कसा दिसतो ह्याचा तुम्हाला ॲक्च्युअल आयडिया येईल. त्यामुळे याचा जो कलर आहे तो आहे इंटेन्स ब्लॅक, वॉटरप्रूफ नाही आहे बट वॉटर रेझिस्टंट आहे. प्लस पॉईंट असा आहे की अप्लाय करता करताच तो एवढा क्विक ड्राय होतो की त्याचा स्टेन इकडे तिकडे पडत नाही. म्हणजे वरती बघितलं चुकून खाली बघितलं तर खाली स्टेन किंवा वरती स्टेन होत नाही. याचा जो वॉन्ड आहे तो खूप असा जास्त फ्लेक्झिबल नाही म्हणता येणार, पण बऱ्यापैकी फ्लेक्झिबल आहे आणि याचे जे ब्रिसल्स आहेत ते खूप छोटे छोटे आहेत, त्यामुळे ॲप्लिकेशन करताना व्यवस्थित तुम्ही कोट करू शकता. याचे जर दोन कोट तुम्ही अप्लाय केले तर खूप छान तुम्हाला लुक क्रिएट करता येईल किंवा तुमच्या लॅशेसना व्यवस्थित लेंथ आणि व्हॉल्यूम दोन्हीही थोड्या प्रमाणात क्रिएट करता येईल. आणि नऊ पॉईंट फाईव्ह एम एल एवढं प्रोडक्ट तुम्हाला मिळतं आहे, म्हणजे दोनशे एकोणपन्नास रुपये, फोर नाईंटी नाईन त्याची प्राईस जरी असली तरी मला फक्त डिस्काउंटमध्ये अडीचशे रुपयांनाच हे बसले आणि अडीचशे रुपयांना एवढी Quantity म्हणजे मस्ट बाय. त्यानंतरचा जो नेक्स्ट मस्कारा आहे तो आहे डेली लाईफ फॉरएव्हर फिफ्टी टूचा एक्सेल लॅश व्हॉल्यूम, जो जेट ब्लॅक कलरमध्ये येतो, ज्याची एम आर पी आहे आठशे नव्याण्णव रुपये आणि मला डिस्काउंटमध्ये तो मिळाला होता सातशे एक्क्याण्णव रुपयाला आणि आठशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला मिळतोय तेरा पॉईंट फाईव्ह एम एल एवढं प्रोडक्ट. आता बोलूयात आपण याच्या ॲप्लिकेशनबद्दल आणि या प्रोडक्टबद्दल. हा मस्कारा मला तितकासा आवडलेला नाही आहे, कारण याचा जो वॉन्ड आहे तो अजिबात फ्लेक्झिबल नाही आहे, प्लस हा पटकन ड्राय होत नाही. जर तुम्ही मला खूप आधीपासून फॉलो करत असाल, ज्या दिवशी मी हा घेतला, ज्या दिवशी मी अप्लाय केलं त्याच दिवशी मी एक यूट्यूब शॉर्ट टाकलं होतं की याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू नका, कारण हा पटकन ड्राय न झाल्यामुळे काय होतं माहिती आहे, आपण वरच्या लॅशला ॲप्लिकेशन केलं आणि खाली अप्लाय करायला गेल्यानंतर जेव्हा ही लॅश वरती चिपकते तेव्हा तिकडे सगळा मस्कारा लागतो आणि मग तो काढणं आणि मग पुन्हा न करेक्शन करणं याचा खूप जास्त वेळ जातो. त्यामुळे मला पर्सनली हा मस्कारा जो आहे तो अजिबात आवडलेला नाही आहे. हे वॉटरप्रूफ असं याच्यावरती लिहिलेलं आहे, बट हे वॉटरप्रूफ नाही आहे, हे इझिली रिमूव्ह होतं आणि स्टेनही खूप जास्त पटकन होतं. त्यामुळे हा मस्कारा घेताना थोडासा विचार करा. जर हा तुम्ही घेतला असेल आधीच हा व्हिडिओ पाहायचा आणि जर आता तुम्हाला समजत नसेल की हा मस्कारा कसा वापरायचा तर याच्या काही टिप्स आहेत ज्या मी शेवटी सांगणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून. यानंतरचा नेक्स्ट जो मस्कारा आहे तो आहे कलर बारचा lash illusion mascara, lengthening lash and volumising lash mascara असं त्याचं नाव आहे. कलर आहे ब्लॅक, एम आर पी किंमत आहे चारशे पंच्याण्णव रुपये, डिस्काउंटमध्ये मला मिळालेला आहे तीनशे शहाण्णव रुपयांना आणि Quantity जी आहे ती तुम्हाला मिळते एट एम एल. पण हा जो मस्कारा आहे तो दोन ड्युअल मस्कारा आहे, एका बाजूला तुम्हाला मिळतो लॅश लेंथनिंगवाला आणि एका बाजूला तुम्हाला मिळतो तो लॅश व्हॉल्युमायझिंगवाला, असं दोन्हीकडे चार चार एम एलचं प्रोडक्ट तुम्हाला मिळतं आहे. तर आता आपण बघूया त्याचं ॲप्लिकेशन कसं आहे आणि याचा रिव्ह्यू कसा आहे. आता हा सर्वात अगोदर जो आहे व्हॉल्युमायझिंग मस्कारा, याचा जो वॉन्ड आहे तोही स्टिफ आहे. याचं ॲप्लिकेशन मला ओके ओके वाटलं, म्हणजे अगदी जसं आता आपण पुढे जाऊ ना तसं तुम्हाला समजेल की लेंथनिंगवाला मॅ लॅश सॉरी लेंथनिंगवाला मस्कारा आणि व्हॉल्युमायझिंग मस्कारामध्ये कितपत फरक पडतो. त्या तुलनेनं हा ओके ओके प्रोडक्ट आहे, बजेट फ्रेंडली आहे. जर तुमचं बजेट एवढंच असेल, कारण याच्यानंतर मी जो प्रोडक्ट तुम्हाला दाखवणार आहे जे मला भयंकर आवडतं, ज्याच्यामध्ये लेंथनिंग आणि व्हॉल्युमायझिंग खूप परफेक्टली होतं, ते थोडं हाय एंड प्रोडक्ट आहे. पण जर बजेट फ्रेंडली ऑप्शन तुम्हाला हवा असेल तर मस्त से तुम्ही कलर बारच्या या मस्कारामध्ये इन्व्हेस्ट नक्कीच करू शकता. रिमूव्ह करायलाही इझी रिमूव्हेबल आहे, वॉटर रेझिस्टंट आहे, वॉशेबल आहे. त्यामुळे ह्याला स्पेशली क्लीन करण्यासाठी तुम्हाला असं सेपरेट काही मेकअप रिमूव्हर किंवा मायसेलर वॉटरची गरज नाही आहे. तुम्ही इझिली तुमच्या वेट वाईप्सनं सुद्धा हा मस्कारा रिमूव्ह करू शकता. आता यानंतरचा जो मस्कारा आहे तो खूप जास्त सोशल मीडियावरती व्हायरल आणि खूप जास्त हाईप असलेला मस्कारा आहे, तो म्हणजे Maybelline New York Lash Sensational Sky High Waterproof Mascara. आणि हे जे व्हेरियंट आहे माझ्याकडे व्हेरी ब्लॅक व्हेरियंट आहे. याच्यामध्ये दोन व्हेरियंट अवेलेबल आहेत. एम आर पी याची आहे सातशे नव्याण्णव रुपये, मला ऑफरमध्ये मिळालेला आहे सहाशे एकोणचाळीस रुपयांना. याच्यामध्ये Quantity तुम्हाला मिळते सिक्स एम एल आणि याचा जो वॉन्ड आहे तो खूप जास्त फ्लेक्झिबल आहे आणि हे मला खूप आवडलं आहे. अशा फ्लेक्झिबल वॉन्डमुळे काय होतं माहिती आहे, ॲप्लिकेशन करणं खूप सोपं जातं आणि सुंदर तुम्हाला अप्लाय करता येतं. आता हा जो आहे तो लाईट वेट आहे, प्लस वॉटरप्रूफ आहे. वॉटरप्रूफ असल्यामुळे हा प्युअर वॉटरप्रूफ ज्याला म्हणतात ना तसं आहे, म्हणजे कितीही पाण्यात भिजलं किंवा वेट वाईप्स लावलं तरी हा मस्कारा निघत नाही. इवन दो मस्कारा रिमूव्ह करताना आता बघा तुम्ही, मी मायसेलर वॉटर वापरलंय तरीही तो निघाला नाही. आता हा असा वॉटरप्रूफ मस्कारा कसा काढायचा याची टिप मी देणार आहे, पण शेवटी आपण अगोदर सगळे मस्कारेच बघून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर आपण टिप्स आणि ट्रिक्सवरती बोलूयात. यानंतरचा जो नेक्स्ट आहे तो आहे शुगरचा माझ्याकडे, पण हा, हा जो शुगरचा मस्कारा आहे तो ब्ल्यू कलरचा आहे. बोरी Sugar Bold Unfold waterproof mascara. याचा जो रंग आहे तो आहे रॉयल ब्ल्यू. याच्यामध्ये दोन शेड्स अवेलेबल आहे, रॉयल ब्ल्यू आणि ब्लॅक पण. याची जी एम आर पी किंमत आहे ती आहे पाचशे नव्याण्णव रुपये आणि पाचशे नव्याण्णव रुपयांमध्ये तुम्हाला दहा एम एल प्रोडक्ट मिळतंय. आणि याचा जो वॉन्ड आहे तो असा सुंदर मोठासा आहे, म्हणजे कलर बारचा आणि हा वॉन्ड आहे ना सिमिलर आहे, फ्लेक्झिबल पण आहे. जो Maybelline Sky High Sensational mascara आहे त्याप्रमाणे याचा बॉन्ड आहे आणि हा खूप असा मस्त रॉयल ब्ल्यू आहे. याच्यामध्ये ब्लॅक कलरही अवेलेबल आहे, त्यामुळे जर तुम्हाला घ्यायचा असेल तो घेऊ शकता. बट आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं सेंटेड पण आहे हा. आता हा सेंट कसला आहे किंवा फ्रेग्रन्स कसला आहे ते रिकग्नाइज नाही करता येत आहे, बट कसला तरी फ्रेग्रन्स याच्यामध्ये आहे की जो मला बॉदर करतो आणि त्यामुळे मी हा जास्त वापरत नाही. जर तुम्ही फ्रेग्रन्स सेन्सिटिव्ह नसाल तर तुम्ही हा मस्कारा नक्कीच वापरू शकता. हा वॉटरप्रूफ मस्कारा आहे, हा इझिली रिमूव्ह होत नाही. त्यानंतरचा जो मस्कारा आहे तो थोडासा हाय एंड मस्कारा आहे. Huda Beauty mini size light lash double ended mascara असं याचं नाव आहे. मी मिनी व्हर्जन घेतलेलं आहे कारण मोठी जी पॅकेट येतं ते बावीसशे पन्नास रुपयांना काहीतरी आहे आणि हे जे मिनी आहे ते चौदाशे पन्नास रुपयांना तुम्हाला मिळतं. Quantity याच्यामध्ये छोट्या साईजमध्ये सेवन एम एल मिळेल, फुल साईजमध्ये तुम्हाला फोर्टीन एम एल एवढं प्रोडक्ट मिळेल. तर हा जो मस्कारा आहे ना तो मला खूप आवडतो आणि मी जसं मगाशी बोललं कलर बारचे आपले ड्युअल जे मस्कारे होते तेव्हा मी बोललो तुम्हाला की हाय एंडमध्ये काही प्रोडक्ट आहेत की काही मस्कारेज आहेत त्यांचं व्हॉल्युमायझिंग आणि त्यांचं लेंथनिंग खूप कमाल आहे. ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला दिसत असेल याचा जो हा असा वॉन्ड असतो ना याच्यामुळे खूप सुंदर अप्लाय होतं, कारण हा जो कर्व आहे या कर्व हा जो कर्व आहे हा जो कर्व आहे या कर्वी सेक्शनमुळे काय होतं तुम्हाला लॅशला व्यवस्थित कर्ल पण करता येतं, प्लस ॲप्लिकेशन पण खूप सोपं जातं. आणि ह्या कर्वमुळे तुम्ही जेव्हा लोअर लॅश लाईनला मस्कारा अप्लाय करताना तेव्हा हा जो फुगीर भाग असतो तो तिथे टिक टेकतो आणि ॲप्लिकेशन होतं, त्यामुळे इकडे आणि इकडे कुठेही स्टेन होत नाही. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही जर वॉन्ड स्पेसिफिक असा मस्कारा कुठला घेणार असाल तर मी प्रेफर करेल की तुम्ही असा वॉन्ड ज्याला थोडासा कर्व आहे असा बघून घ्याल. आणि ह्या मस्काऱ्यामुळे एकतर हाय एंड प्रोडक्ट आहेच आहे, पण खूप सुंदर तुम्हाला तुमच्या लॅशेस लेंथनिंग दिसतील, पुन्हा व्हॉल्युमायझिंग दिसतील. पण हा वॉटरप्रूफ मस्कारा नाही आहे, हा वॉटर रेझिस्टंट मस्कारा आहे. अजून एक हाय एंड प्रोडक्ट आहे माझ्याकडे, तो मस्कारा आहे हा बेनिफिटचा, बेनिफिट कॉस्मेटिकचा बॅड गर्ल बँग असं नाव आहे याचं. कलर तुम्हाला मिळतो ब्लॅक. एम आर पी किंमत आहे पंधराशे पन्नास छोट्याची आणि अठ्ठावीसशे नव्वद मोठ्याची. Quantity तुम्हाला मिळते मिनी साईजमध्ये चार ग्रॅम आणि बिग साईजमध्ये तुम्हाला मिळते आठ पॉईंट फाईव्ह ग्रॅम. तर आता हा जो मस्कारा आहे ना तो मी खूप जास्त ज वापरला. जसं माझ्याकडे बिग साईज पण आहे आणि स्मॉल साईज पण आहे. अजून एक स्मॉल साईज मी संपवलेली आहे, लिटरली संपवलेली आहे. म्हणजे आधी मध्ये मध्ये मी ह्या मस्कारासाठी एवढी ॲडिक्टेड झाले होते, अब्सेस्ड झाले होते की दरवेळी माझ्या हातात फक्त एकच मस्कारा उचलला जायचा, तो म्हणजे हा. कारण ह्याने माझ्या लॅशेसना एवढं सुंदर असं वॉल्यूम पण मिळायचा, लांब लेंथ पण मिळायची, त्यामुळे ना खूप सुंदर लॅश दिसायच्या. पण आत्ता हा रिसेंटली माझ्याकडचे संपलेले आहेत आणि त्यामुळे मी जरा म्हटलं की दुसऱ्या प्रॉडक्टना चान्स द्यावा म्हणून मी हे बाकीचे प्रॉडक्ट यूज करायला सुरुवात केली आहे आणि हा मी घेतलाच नाही. अगेन याचा वॉन्डसुद्धा खूप फ्लेक्झिबल आहे, खूप सुंदर आहे. याचे जे ब्रिसल्स दिसत आहेत ना खूप छोटे छोटे बारीक बारीक आहेत, त्यामुळे तुमच्या लॅश व्यवस्थित सेपरेट ठेवतं. ते असं चिटकून नाही देत. त्यामुळे मस्ट बाय प्रॉडक्ट आहे. जर तुम्ही हाय एंडमध्ये थोडंसं लक्झुरी प्रॉडक्टमध्ये इन्व्हेस्ट करणार असाल, त्यात मस्कारा असेल तुमचा की तुम्ही लक्झुरी प्रॉडक्ट घेऊ शकता, तर तुम्ही या प्रॉडक्टला नक्कीच एकदा ट्राय करा आणि आवडेल तुम्हाला, मला गॅरंटी आहे. अगेन हा जो मस्कारा आहे बेनिफिटचा खूप लाईटवेट आहे, क्विक ड्राय होतो, प्लस स्मज होत नाही आणि कमाल कमाल आहे. एकदा कराच ट्राय, पण हां बजेट असेल तर. आता यानंतरचा जो आहे तो सुद्धा एक हाय एंड प्रोडक्टच आहे, तो म्हणजे टू फेस कंपनीचा बेटर दॅन सेक्स असं नाव आहे. मस्कारा मस्कारा आहे ब्लॅक रंगाचा. यात सुद्धा तुम्हाला दोन व्हेरियंट मिळतात, एक मिनी आणि एक फुल साईज. मिनी जे आहे त्याची एम आर पी किंमत मिळते तुम्हाला तेराशे पन्नास आणि फुल साईजची मिळते पंचवीसशे पन्नास. मिनीमध्ये तुम्हाला Quantity मिळते four point eight M L आणि बिग साईजमध्ये तुम्हाला मिळते एट एम एल. आता हा जो मस्कारा आहे याचं एकच खासियत अशी आहे की याचा जो वॉन्ड आहे तो आहे आर ग्लास शेपचा. माझ्याकडे जेवढे काही मस्कारेज आहेत त्याच्यामध्ये असा शेप असलेला हा पहिलाच मस्कारा आहे. पण मला ना ह्याने तेवढा हँडी वाटत नाही का, कारण जेव्हा मी अप्लाय करते ना हा जो मोठा साईज आहे तो माझ्या इनर कॉर्नरला येतो आणि मग इनर कॉर्नरला मला ते व्यवस्थित अप्लाय करता येत नाही. हा माझा पर्सनल अनुभव आहे. बाकी जर तुम्हाला ह्याने ॲप्लिकेशन करणं सोपं जात असेल तर वेल अँड गुड. बट ज्यावरती लिहिलेलं आहे की हा वॉटरप्रूफ मस्कारा आहे प्लस लाईट वेट आहे, पण इन पर्सन मला तो अजिबात वॉटरप्रूफ वाटला नाही आणि अजिबात लाईट वेटही वाटला नाही. प्लस हा ड्राय पटकन होत नाही आणि ह्याने मी जेव्हा पण अप्लाय करते ना माझ्यावरती किंवा खाली लागतंच लागतं. आता यानंतरचा नेक्स्ट प्रॉडक्ट जो आहे तो आहे ते आहे हाय एंड प्रॉडक्टच आहे, लॅनकॉम नाव आहे त्याचं आणि वॉटरप्रूफ असा मस्कारा आहे. याच्यातलं सुद्धा मिनी व्हर्जन माझ्याकडे आहे. रंग आहे ब्लॅक कलरचा, एम आर पी किंमत आहे मिनी साईजची चौदाशे पन्नास आणि फुल साईजची अठ्ठावीसशे रुपये. याच्यामध्ये Quantity तुम्हाला सगळ्यात कमी मिळते, म्हणजे चौदाशे पन्नास रुपयाला फक्त तुम्हाला दोन पॉईंट पाच एम एल एवढीच Quantity मिळते आणि फुल साईजमध्ये तुम्हाला Quantity मिळते सेवन एम एल. म्हणजे आत्तापर्यंत आपण जेवढे मस्कारेज पाहिले त्याच्यामधला हा पहिला मस्कारा आहे की ज्याच्यामध्ये Quantity तुम्हाला खूप जास्त कमी मिळते. आणि याचा जो वॉन्ड आहे तो अगेन मी जसं मगाशी हुडाचा दाखवला होता असा कर्व असलेला असा आहे आणि फ्लेक्झिबल आहे. हा जो मस्कारा आहे हा वॉटरप्रूफ पण आहे, प्लस ॲप्लिकेशनमध्ये खूप इझी आहे, क्विक ड्राईंग आहे आणि हा सुद्धा लॅशेसना खूप छान असं लेंथनिंग पण प्रोव्हाइड करतं, व्हॉल्यूम पण प्रोव्हाइड करतं. पण एवढूशा प्राईजमध्ये, एवढ्या प्राईजमध्ये एवढूसं प्रोडक्ट जे मिळते त्यामुळे मला हा तितकासा आवडलेला नाही आहे.
त्यानंतरचा जो नेक्स्ट आणि शेवटचा आपल्याकडे मस्कारा आहे तो आहे फेरारुशीचा dual ended thick and long voluminous curl wand mascara. Again याच्यामध्ये ना ड्युअल म्हणजे दोन तुम्हाला वॉन्ड मिळतात, प्लस दोन्हीकडे पण वेगवेगळं प्रोडक्ट मिळतं. एम आर पी किंमत आहे चौदाशे पन्नास रुपये. खूप जास्त थिन असा बॉन्ड आहे ज्याचा वापर तुम्हाला करता येईल तुमच्या लोअर लॅशेसना. या प्रोडक्टबद्दल मी तितकीशी सॅटिस्फाईड नाही आहे, कारण मला पर्सनली त्याचं ॲप्लिकेशन बिलकुल आवडलेलं नाही. जसं तुम्ही बघताय की हा मस्काराचा जो वॉन्ड आहे याच्यातच एवढं प्रोडक्ट बसतंय सी की ते अप्लाय करताना ना सगळं इकडे तिकडे लागतं. त्यामुळे याचा मला वॉन्ड जो आहे तो किंवा याचा जो फॉर्म्युला आहे तो अजिबात आवडलेला नाही आहे. हा एवढा पुसून काढायला लागतो आणि मग याच्यानंतर ॲप्लिकेशन करायला लागतं, कारण जर असा जर क्लीन न करता जर तुम्ही अप्लाय केलं तर सगळ्या लॅशेस एकमेकांमध्ये चिटकून बसतात आणि ह्याने मला ना व्हॉल्यूम मिळतो ना लेंथ मिळते, पण खूप सारे डाग मिळतात, कारण हा अजिबात लवकर ड्राय होत नाही आणि व्यवस्थित कोट पण करता येत नाही, त्यामुळे तो इकडे तिकडे सर्रास लागून जातो. आता हे होते माझ्याकडचे काही मस्कारे, त्यांचा रिव्ह्यू, त्यांचा ॲप्लिकेशन मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. यातला कुठला मस्कारा नक्की तुम्ही वापरता आणि त्याचा रिव्ह्यू तुमचा कसा आहे ते मला सांगायला विसरू नका. त्यासाठी कमेंट बॉक्स आपलं चालू आहे, तुम्ही तिकडे मला कमेंट करू शकता, किंवा अजून असा कुठला मस्कारा आहे की जो मी ट्राय करायला पाहिजे आणि त्याचा रिव्ह्यू मी द्यायला पाहिजे तेही मला सांगा. या सगळ्या याच्यामध्ये ना एक जो मस्कारा आहे की जो मी माझ्या इनिशियल स्टेजला खूप जास्त वापरला आहे पण तो मेन्शन नाही आहे, तो म्हणजे मेबलिनचा हॅपी कर्ल मस्कारा, जो याच्यात इन्क्लूड नाही आहे, पण तो मस्कारा पण मला भयानक आवडतो. म्हणजे अगदी बजेट फ्रेंडली, व्यवस्थित लागणारा, व्यवस्थित कोट होणारा, लॅशला व्यवस्थित कर्ल करणारा तो एकमेव असा इनिशियल स्टेजमध्ये मी खूप जास्त वापरलेला मस्कारा आहे. त्यामुळे जर तुम्हाला यापैकी कुठलाही मस्कारा आवडला नसेल किंवा तुम्ही घेणार नसणार तर तुम्ही जर त्याहून अजून बजेट फ्रेंडली आणि जरा चांगला असा मस्कारा शोधत असाल तर तुम्ही नक्कीच मेबलिनचा हॅपी कर्ल मस्कारा ट्राय करू शकता. अगेन तो वॉटरप्रूफ मस्कारा नाही आहे, तो वॉटर रेझिस्टंट मस्कारा आहे. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, तर त्याच्यातली टिप नंबर एक आहे ती म्हणजे वॉटरप्रूफ मस्कारे जे असतात ना ते रिमूव्ह पटकन इझिली होत नाहीत. म्हणजे तुम्ही फेसवॉशने जरी धुतलं किंवा जर तुम्ही वेट वाईप्सने जरी चोळलं किंवा तुम्ही मायसेलर वॉटरने जरी धुतलं ना तरीही ते मस्कारा व्यवस्थित निघत नाही. आणि मी मध्ये मध्ये वॉटरप्रूफ मस्कारा वापरायचं सोडून दिलं होतं, का? कारण मला असं फील व्हायचं मी जेव्हा पण तो रिमूव्ह करायचा प्रयत्न करायचे ना माझी लॅश पण निघायची, त्यामुळे मी वॉटरप्रूफ मस्कारा वापरत नव्हते. पण आता मला त्याच्यासाठी एक ट्रिक मिळाली आहे आणि ती ट्रिक मी करते, त्यामुळे मला इझी होतं वापरणं. मी काय करते, अगोदर वॉटर रेझिस्टंट जो मस्कारा असेल ना तो अप्लाय करते, त्यानंतर मी वॉटरप्रूफ मस्कारा लावते, त्यामुळे तो पटकन इझिली निघतो. पण ही झाली पहिली टिप. दुसरी टिप, वॉटरप्रूफ मस्कारा जर तुम्हाला यूज करायचा असेल आणि त्यानंतर तो तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही मेकअप रिमूव्हर बामचा यूज करा. बाम थोडासा घ्यायचा आणि तो रब करायचा, जसं इथं दिसतंय. बामने खूप पटकन, मेकअप रिमूव्हर बामने किंवा मेकअप रिमूव्हर ऑइल असेल तुमच्याकडे तर त्याने हे मस्कारे लवकर रिमूव्ह होतात आणि मग तुम्हाला जास्त त्रास होणार नाही ते काढण्यासाठी. तिसरी टिप म्हणजे की जेव्हा तुम्हाला मस्कारा यूज करायचा असेल ना तर मस्कारा यूज करताना बऱ्याच लेडीज ना हे असं असं करतात, तर नका नका असं करू. का माहिती आहे, जेव्हा तुम्ही असं असं करता याच्यामध्ये हवा जाते आणि त्यामुळे तुमचे मस्कारे लवकर ड्राय होतात. तुम्हाला मस्काराचं प्रोडक्ट काढायचं ना तर याला सिम्पली रोटेट करा, गोल फिरवा, त्याने काय होईल, मस्कारा तुमच्या वॉन्डला लागेल. पण जर तुम्ही असं असं केलं तर त्याच्यात हवा जाणार आणि तो पटकन ड्राय होणार. चौथी टिप, जर तुमचा एखादा मस्कारा ड्राय झाला असेल आणि तुम्हाला तो वापरायचा असेल तर काय करायचं, मस्कारा व्यवस्थित पॅक करायचा, गरम पाणी करायचं, अगदी उकळतं पाणी नाही करायचं, थोडंसं गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये तो मस्कारा टाकून ठेवायचा. जेवढा वेळ तुम्हाला टाकून ठेवता येईल तेवढी चांगली गोष्ट आहे. तुम्ही त्यानंतर नोटीस कराल की मस्कारा तुम्हाला परत एकदा वापरता येतोय. पाचवी टिप, जर तुमच्याकडे पाणी, गरम पाणी आणि हे कन्व्हिनियंट नसेल, पण जर तुमच्याकडे ड्युरालाईन असेल तर ड्युरालाईनचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता मस्कारा पुन्हा रियूज करण्यासाठी. आता सहावी टिप, सहावी टिप अशी आहे की मस्काराचं ॲप्लिकेशन कसं करायचं. तर ॲप्लिकेशन करताना जेव्हा तुम्ही वरच्या लॅशला अप्लाय करायचं असेल ना तर काय करायचं, चिन अप करायचे आणि असं अप्लाय करायचं, बरोबर. तेच जेव्हा तुम्हाला लोअर लॅश लाईनला अप्लाय करायचं असेल तेव्हा चिन डाऊन करायची, वरती बघायचं आणि मग अप्लाय करायचं. या पद्धतीने जर तुम्ही अप्लाय केलं तर तुमचं जो मस्कारा ॲप्लिकेशनचा गेम आहे तो खूप सोपा होईल. या सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अजून तुमच्या मैत्रिणींपर्यंत की ज्यांना खूप छान असं मस्कारेज आवडतात किंवा ॲप्लिकेशन करतात, मेकअप करतात किंवा नॉन मेकअप पर्सनलाही तुम्ही पाठवू शकता, जेणेकरून जर त्यांना कधी अप्लाय करायचं असेल, काही घ्यायचं असेल तर या व्हिडिओचा रेफरन्स त्यांना करून घेता येईल. बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत bye, take care, love you, bye.